नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. लिंबाचे फायदे तर आपल्याला माहीतच आहेत, आपण दररोज लिंबाचा वापर करतो, पण लिंबाच्या सालीसुद्धा तेवढ्याच फायदेशीर आहेत. लिंबाच्या सालीचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो आणि त्याचे काय फायदे आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लिंबू वापरल्यानंतर त्याच्या साली फेकून न देता एखाद्या वाटीमध्ये किंवा डब्यामध्ये साठवून ठेवाव्यात. या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. लहान मिक्सरचं भांडं आहे ज्याचा आपण जास्तीत जास्त उपयोग करतो. डेली वापरल्यामुळे याच्या ज्या ब्लेड आहेत त्याची धार कमी होते. तर आपण लिंबाच्या साली वापरून मिक्सरच्या भांड्याची धार वाढवू शकतो. लिंबाच्या साली कात्रीच्या साहाय्याने छोट्या पीसमध्ये कट करून घ्यायच्या. या लिंबाच्या साली कट करण्यासाठी आपण जी कात्री वापरत आहोत त्या कात्रीची धारसुद्धा limbachi saal कट केल्यामुळे वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी मी मिक्सरला limbachi saal फिरवून घेतलेली आहे. ही सालसुद्धा पाण्यामध्ये उकळून आपण याचा क्लिनिंगसाठी वापर करू शकतो. मिक्सरचं भांडं फक्त पाण्याने धुतल्यानंतर किती क्लीन दिसत आहे आणि त्याचे जे पाते आहेत ते सुद्धा धारदार झाले आहेत. किचनमध्ये डेली वापरली जाणारी गोष्ट म्हणजे लायटर, आणि लायटर हे अतिशय चिकट होते आणि कापडाने पुसले तरीसुद्धा ते निघत नाही. अशा पद्धतीने जर आपण limbachi saal त्यावरती 5 मिनिटांसाठी फिरवली तर आपला लायटर अगदी नव्यासारखा दिसतो. अशा पद्धतीने limbachi saal फिरवून आपण कापडाच्या किंवा टिश्यू पेपरच्या साहाय्याने लायटर पुसून घ्यायचा आणि पुसल्यानंतर पाहू शकता अतिशय क्लीन आणि चमकदार दिसत आहे आपला लायटर. फ्रीजमध्ये सुद्धा आपण लिंबाच्या साली एखाद्या वाटीमध्ये घालून ठेवल्या तर फ्रीजमध्ये सुद्धा कुबट वास येत नाही किंवा ज्या ठिकाणी नेहमी लाईट जाण्याचा प्रॉब्लेम असतो अशा फ्रीजमध्ये वास येतो. लिंबाच्या साली ठेवल्यामुळे तो सुद्धा प्रॉब्लेम दूर होतो. आपण घरामध्ये काचेची भांडी वापरतो, काचेचे ग्लास वापरतो, त्यावरती एक पांढरट थर जमा होतो. म्हणजे आपण किती जरी डिटर्जंटने क्लीन केले तरी ती भांड्यावरती एक पांढरट थर आपल्याला दिसतो. तर अशा पद्धतीने limbachi saal आपण अधूनमधून त्या भांड्यांवरती घासली आणि भांडी पाण्याने स्वच्छ केली तर काचेचे भांडेसुद्धा अगदी चमकदार दिसतात आणि त्यावरती जो पांढरा थर असतो तो सुद्धा निघून जातो. अशा प्रकारे limbachi saal या भांड्यांवरती चोळायची आणि भांडी 5-7 मिनिटांसाठी ठेवून द्यायची आणि मग स्वच्छ पाण्याने धुवायची. त्यामुळे काचेची भांडी अगदी नव्यासारखी दिसतात, चमकदार होतात आणि त्यावरती जो पांढरा थर असतो तो सुद्धा निघून जातो. काचेच्या ग्लासप्रमाणेच घरामध्ये आपण तळण तळण्यासाठी किंवा मसालेदार पदार्थ फ्राय करण्यासाठी ज्या कढई वापरतो त्या कढईवरती, त्या भांड्यांवरती सुद्धा एक प्रकारचा तेलकट थर असतो आणि एक प्रकारचा वाससुद्धा असतो. तर अशा पद्धतीने limbachi saal त्यावरती घासून ते भांडं आपण 5 ते 10 मिनिटांसाठी ठेवून दिलं आणि आपण नंतर स्वच्छ पाण्याने धुतलं तर त्यावरचा तेलकट थर आणि वाससुद्धा निघून जातो. आपल्या घरात जे चहा पिण्याचे कप असतात त्या कपांवरती थोड्या दिवसानंतर एक पिवळसर थर साठून राहतो, तर त्यासाठी सुद्धा लिंबाच्या सालीचा वापर आपण करू शकतो. अशा प्रकारे limbachi saal घासून तो कप 5 मिनिटांसाठी ठेवायचा आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा. अतिशय चमकदार दिसतात कप आणि पिवळा थरसुद्धा निघून जातो. आता पाहू शकताय कप पूर्ण पिवळा थर निघून गेलेला आहे. घरामध्ये जे नळ असतात त्यावरती सुद्धा पांढरे डाग पडतात, पांढरा थर जमा होतो आणि त्यातून जर पाणी बोरचं असेल तर तो प्रॉब्लेम जास्त प्रमाणात जाणवतो. अशा वेळी limbachi saal आहे नळावरती घासून घ्यायची आणि 10 मिनिटांसाठी थांबायचं. 10 मिनिटांनंतर नळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. नळावरील सर्व पांढरे डाग निघून जातात, नळ अगदी स्वच्छ दिसू लागतात. अशा प्रकारे लिंबाच्या सालीने आपण घरातील सर्व नळ आठवड्यातून 1 ते 2 वेळा जर स्वच्छ केले तर आपले नळ नेहमी चमकदार दिसतील आणि स्वच्छ राहतील. पाहू शकताय नळ अगदी स्वच्छ झालेला आहे अगदी 10 मिनिटांमध्ये. मग मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.